घरावर मृत्यूचे संकट, भामट्यांनी चौतीस लाखास गंडविले. घरावरती काला जादू केल्याने कुटुंबियांवर मृत्यूचे सावट घोंगावत आहे. ते संकट आम्ही दूर करतो असे म्हणून भामट्यांनी पीडित कुटुंबियास तेहतीस लक्ष नव्वद हजार रुपयास गंडविल्याची धक्कादायक घटना कासिमपुरा भागात घडली आहे. उदगीर तालुक्यातील जळकोट येथील कासिमपुरा भागात रहिवासी असलेले अस्मतुनिसा जबरा जब्बारोद्दीन परकोटे वय अठ्ठावन्न वर्ष यांच्या कुटुंबियास सात सप्टेंबर दोन हजार बावीस ते तीन डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत आरोपी सूर्या वाजिद मुंजावर राहणार जळकोट रोड उदगीर व फरीदा युसुफ शेख राहणार हैदराबाद हे दोघे जण तुमच्या घरावरती काला जादू व करणी केल्याने घरावरती मृत्यूचे सावट घोंगावत आहे, हे संकट आम्ही दूर करू असे म्हणत घरातील अंगणात वेगवेगळ्या विधी करत अंगणामध्ये काहीतरी पुरून पीडित कुटुंबियांच्या मनामध्ये भीती निर्माण करीत पीडितास व त्याच्या त्याच्या मुलीचे सुनेच्या घरात असलेले दागिने व रोख रक्कम असे एकूण तीन लक्ष नव्वद हजार रुपये काढून घेऊन फसवणूक केली आहे. त्यामुळे फिर्यादी परकोटे यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी विरोधात महाराष्ट्र नरबळी अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा जादूटोणा प्रतिबंधक कायदा अंतर्गत उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक दिलीप गाडे हे करीत आहेत. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.